नमस्कार, माझं नाव योगिता ठाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आपले आशा कार्यकर्तीचे फॉर्मेट आहे त्यामधील एखादा फॉर्मेट तुम्हाला त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ज्या नवीन आशा आहे त्यांच्यासाठी खूपच उपयुक्त असा हा फॉर्मेट कसा भरायचा किंवा आपण त्याला दाखलासुद्धा म्हणू शकतो. चला तर आपण तो दाखला आहे त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते. आपण जेव्हा डिलिव्हरीला एखादा पेशंट घेऊन जातो हॉस्पिटलमध्ये किंवा एखाद्या संस्थेमध्ये मातेची डिलिव्हरी झाल्यानंतर तो आपल्याला एक फॉर्मेट भरायचा असतो. माहिती भरल्यानंतर आपल्याला जो रिपोर्ट असतो, मासिक रिपोर्ट असतो, त्याला जोडून द्यायचा असतो. म्हणजे आपले त्याचे काहीतरी 600 रुपये मिळतात, जननी सुरक्षा योजनेचे 600 रुपये मिळतात. त्यामध्ये सगळी डिटेल माहिती कशी भरायची असते तर चला आपण बघूया ती माहिती. आणि या फॉर्मबद्दल म्हणजे आपल्याला जेव्हा माता माहेरी जाते, म्हणजे 9 महिने ती आपल्याकडे एखाद्या गावामध्ये राहत असते, म्हणजे एखादा गाव आहे तिथे ती 9 महिने राहते. नंतर ती माता आपल्या गावामध्ये आपल्या एरियामध्ये येते तेव्हा ती डिलिव्हरीसाठी येते. तर कसं असतं, त्याचे हाफ असतात, हाफ पैसे 300 रुपये जिने 9 महिने आशा जी असते त्या गावातील आशा असते तिने हाफ महिने मातेची तपासणी घेतलेली असते. त्या मातेची म्हणजे 9 महिन्यापर्यंत तिने लक्ष काळजी घेतलेली असते, लक्ष दिलेले असते, काळजी घेते. त्यामुळे त्या मातेला हा पैसे 300 रुपये तिला मिळतात. आणि जेव्हा ती माता आपल्याकडे येते डिलिव्हरीसाठी तेव्हा डिलिव्हरीला आल्यानंतर त्या मातेला आपण आपल्या संस्थेमध्ये आपण स्वतः घेऊन जातो, म्हणून ते 300 रुपये आपल्याला मिळतात. आपण तेव्हा त्या मातेला डिलिव्हरीसाठी घेऊन जातो तेव्हा आपण तो फॉर्मेट तिथे भरतो आणि तिथे सिग्नेचर पण घेतो सिस्टरांची किंवा डॉक्टर असतील उपस्थित तर डॉक्टरांची घ्यायची. मग ते 300 रुपये आपल्याला मिळतात. म्हणजे तो खरं तर फॉर्म आहे. माता जर 9 महिने आपल्याकडेच आपल्या गावातच राहिली आणि डिलिव्हरीसुद्धा आपल्या इथेच एकाच ठिकाणी एकाच गावात राहून झालीच तर त्याचे 600 रुपये एकत्र मिळतात. आणि जर ती माता आपल्या इथे 9 महिने राहिली आणि डिलिव्हरीसाठी एखाद्या गावामध्ये गेली तर तिचे पैसे आपल्याला 300 रुपये आणि थोडेफार तिला 300 रुपये अशा प्रकारे दोन हाफ हाफ मिळत असतात. तर चला तो आपण फॉर्मेट कशा प्रकारे भरायचा आहे, त्यात माहिती कशा प्रकारे भरायची आहे, चला बघून घेऊया.
आशा कार्यकर्ती यांच्या कामाबाबत दाखला दाखला आहे तो JSY दाखला आहे. JSYचं full form जननी सुरक्षा योजना या अंतर्गत हा दाखला आहे. जेव्हा माता डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर आपण यामध्ये माहिती भरायची आहे. चला तर मी तुम्हाला थोडक्यात समजवते. माहे म्हणजे महिना टाकायचा आहे. आता जानेवारी असेल तर जानेवारी, मार्च असेल तर मार्च आणि त्याच्यापुढे कोणता सण आहे तो टाकायचा आहे. समजा आपण इथे जानेवारी टाकला.
पुढे 2025, मार्च असेल तर मार्च टाकायचा. त्याच्यापुढे आशा स्वयंसेविकेचं नाव. आता जी आशा आहे त्या महिलेच्या सोबत तिचं इथे नाव येणार. मुख्यालय, मुख्यालय म्हणजे ती ज्या गावामध्ये काम करते त्या गावाचं नाव, गरोदर मातेचं नाव, पुढे वय किती आहे त्या मातेचं, खेप कितवी आहे, पहिली डिलिव्हरी झाली आहे का दुसरी आहे का तिसरी आहे, या प्रकारे लिहायचं आहे. इथे दुसरी असेल तर दुसरी आकडा टाकायचा आहे. परत इथे राहणार, ती माता आता कुठे राहणारी आहे तिचं गावाचं नाव येईल. ती आपल्याच गावाची असेल म्हणून आपण इथं तेच गावाचं नाव टाकायचं. पुढे दिनांक, आपण कधी तिला घेऊन आपल्या आरोग्य संस्थेमध्ये आलेलो आहे. मग इथं ते आज घेऊन गेले असेल तर 21 तारीख टाकायची. ज्या दिवशी घेऊन गेलो असेल त्या दिवसाची तारीख येणार इथे. आणि इथे हॉस्पिटल कोणतं आहे, जे हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलचं नाव, प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट. इथे प्रसूतीची दिनांक, आता आपण जातो त्या दिवशी डिलिव्हरी झाली तर तीच येणार, दुसऱ्या दिवशी झाली तर दुसऱ्या दिवशीची तारीख येणार. प्रसूतीचे ठिकाण, आपण ज्या सरकारीमध्ये किंवा ग्रामीणमध्ये जाणार आहे त्या ठिकाणाचं नाव येणार. बालकाचे वजन किती आहे, डिलिव्हरी झाल्यानंतर ते वजन लिहायचं आहे, किती वेळात झाले, किती वेळाने झाले, ती तारीख डेट वगैरे लिहायची आणि पुढे स्त्री आहे पुरुष आहे काय आहे त्याच्यावर अशी टिक करायची आहे. नंतर MCP कार्डवरील RCH हे नंबर नाही लिहिलं तरी चालतो. नंतर डॉक्टर जे असेल त्याची सिग्नेचर घ्यायची, नाही तर आरोग्य सेविका असते तिची सही घ्यायची असते. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे माहिती भरलेली आहे. त्या बाळाचं वजन, परत जेव्हा आपलं कॉटेजचं नाव आहे, मी त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली ती तारीख आहे. परत इथे त्यांना ॲडमिट केलेलं ती 24 तारीख आहे, पण तिचं डिलिव्हरी झाली 25ला, म्हणून मी इथे 25ची तारीख टाकलेली आहे. किती वाजता झालं ते, परत वरतून लिंग टाकलेलं आहे, स्त्री पुरुषमधलं टिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम सोपं आहे. आणि हे आपण जे फॉर्म भरतो त्याचे आपल्याला किती पैसे मिळतात हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. हा पूर्ण फॉर्म भरून आपल्या BFकडे जमा करायचा असतो मासिक रिपोर्टच्या वेळेस. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.